बिळाशी येथील महादेव सप्ताह हा वर्षानुवर्षे चालत आलेला पारंपरिक आणि श्रद्धेचा सोहळा यंदाही मोठ्या भक्तिभावात पार पडला. प्रत्येक वर्षीप्रमाणे यंदाही 1 सप्टेंबरपासून महादेवाचा उपवास सुरू झाला होता. 7 दिवस उपवास आटोपून अखेरच्या दिवशी गावकऱ्यांनी सामूहिक भंडाऱ्याचा आनंद घेतला. सप्ताहाच्या शेवटच्या दिवशी गावातील सर्व वाड्यांवरून नागरिक मोठ्या संख्येने महादेवाच्या दर्शनासाठी आणि प्रसाद ग्रहण करण्यासाठी मंदिरात दाखल झाले. एकात्मतेचे प्रतीक असणारा हा भंडारा सोहळा गावाच्या सामाजिक आणि धार्मिक एकोप्याचे प्रतीक ठरतो. या सोहळ्यानंतर दुसऱ्या दिवशी भव्य मिरवणुकीने सप्ताहाची सांगता झाली. टाळकरी भजनी मंडळींच्या गजरात आणि ढोल ताशाच्या निनादात उत्साही वातावरणात दिंडी निघाली. संपूर्ण गाव या मिरवणुकीत सहभागी होऊन महादेवाच्या जयघोषात हरवून गेला. बिळाशी गावासाठी ही परंपरा केवळ धार्मिक उत्सव न राहता एक सामाजिक उत्सव बनली असून सर्व जाती धर्माचे लोक यात एकत्र येतात. अशा प्रकारचे उत्सव ग्रामीण भागातील सांस्कृतिक समृद्धीचे उत्तम उदाहरण ठरतात.
शहराच्या देवालयाची प्रारंभापासून आख्यायिका परंपरा अशी आहे की याच्यातील तुळजापूरची लोकं कुसाईवाडी या गावठाणमध्ये होती आणि तेथून पुढे इकडे येणाऱ्या गुराख्यांना त्या एका जाळीमध्ये गाई जाताना दिसलेली आहे आणि गाईमध्ये दूध गाळताना दिसले. मग त्या गाईचा त्यांनी शोध घेतला तर काय दिसलेलं आहे, बेलाचं झाड आणि त्याच्याखाली स्वयंभू असं मूर्ती दिसलेली आहे. आणि त्यावेळेपासून इथं स्थापना महादेवाची शंभूची स्थापना झालेली आहे. असले मोठे कुसाईवाडीतून नग आणून इथं पूर्वीचे हे केलेले आहेत लोकांनी, मंदिर बांधलेलं आहे, सुरुवातीचं मंदिर. आणि तेथे पुढे पुन्हा व्यवस्थित असं मंदिर झालेलं आहे, साधं मंदिर झाले आणि आता जीर्णोद्धार होऊन हे मंदिर झाले. आणि परंपरेपासून हे चाललं आहे की इथं भागवत सप्ताह म्हणजे आपला शंभू महादेवाचा सप्ताह संपूर्ण पूर्वीपास संस्कृतमध्ये वाचणारे ग्रंथ सर्व इथं झालेले आहेत आणि तितके ग्रंथ साठवून त्यांची पूजा केली जाते ह्याच्या दिवशी, भागवत सप्ताहा दिवशी आणि शुक्लनवमी दिवशी. आणि त्यापासून हे पूर्वीपासून आमच्या या बिळाशी गावात काँग्रेसची आणि चांगली पद्धतीची बिळाशी ही सुरुवातीपासून नामांकित आहे. आणि त्या ठिकाणी हे स्वयंभू सप्ताह, स्वयंभू देवाच्या समोर स्वयंभू महादेवाचे सप्ताह चालू असतो.